झालं, अं, जे ओपनचा ओपनच्या मुली होत्या तर त्यांच्या ओपनच्या मुलीमध्ये कास्टच्या मुलींना एंट्री दिली नाही. नॉर्मली कसं असतंय की ओपनच्या जागेमध्ये ओपनच्या ज्या मुलींच्या जागा असतात त्याच्यामध्ये मुली मुलं आपल्या ज्या काही कास्टच्या मुली असतात तर त्यांना अं, त्या जागेमध्ये कन्सिडर केलं जात आहे.
हम्म.
पण दोन हजार सतरा साली केलं नाही आणि माझ्या बहिणीला ओपन पेक्षा जास्ती मार्क्स असून तिथं ते घेतलं नाही तिला त्या कट ऑफ मध्ये. त्याच्यामुळे मला थोडा राग आला आणि ती म्हणायची की ओपन मधून बसत नाही, आता आपले होतच नाही होत, निगेटिव्ह बोलायची. मग मला थोडा राग आला, म्हणून थांब बरं कशी होत नाही एमपीएससी बघतो मी ओपन मधून काढतो. थोडासा एक खुन्नस देऊन एमपीएससी मध्ये आलो मी, स्टार्ट केला. असा माझा इरादा काही पोस्ट मिळवावा असं काही नव्हतं. मी एक केवळ राग राग म्हणून आलो होतो या एमपीएससी मध्ये की मला जास्तीत जास्त प्री प्रीला मार्क्स घ्यायचे. आणि तसंच झालं, मी तब्बल एकाहत्तर पॉईंट पंचवीस मार्क्स घेतले दोन हजार बावीस ला प्रीला आणि कट ऑफ बावन्न होता पी एस आयचा आता दोन हजार बावीस ला. म्हणून जवळजवळ ऐकण्यात येत नाही तितके पूर्व परीक्षेमध्ये मार्क्स एकाहत्तर पॉईंट पंचवीस. मग ते ते कारण होतं. असं काही मोटिवेशन खूप मोठं नव्हतं.
बरोबर. म्हणजे हा आपल्या इकडच्या बीड, परभणी आणि मराठवाड्यातल्या लोकांसाठी ना मोटिवेशन हे आपल्या घरातलंच असतं, त्याला मोठ्या मोटिवेशनची आवश्यकता नसते.
हा हा कुठंतरी हा आणि हा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कसं आहे, एक अ, आर्थिक परिस्थिती एवढी काही भारी नव्हती आपली, कारण दोन हजार चौदा, पंधरा, सोळा, सतरा हे उन्हाळी आली असेल शेतामध्ये, त्याच्याबरोबर अ, पावसाचा काही गॅप असतो, मान्सूनचा गॅप मध्ये ते शॉर्टेज मध्ये सोयाबीनचे फुलं चकशाट होऊन जायचे.
आता ह्या वर्षीचा जो
आणि सोयाबीन यायच नाही, कापसाला शॉक बसायचा उन्हाचा आणि मान्सून गॅपचा, तर मग कापसाची हाईट खुंटायची, मग कापसाचं उत्पादन जास्ती व्हायचं नाही.
हम्म हम्म
मग ते दोन हजार चौदा पासून ते सतरा पर्यंत फारसं काही उत्पन्न झालं नाही. म्हणून शेतीमध्ये मला इंटरेस्ट सुरुवातीला होता, पण नंतर मग कमी होत गेला आणि इकडे स्पर्धा परीक्षेमध्ये मी थोडं मन लावलं माझं. आणि पहिल्यापासून मला कम्प्युटरवर बसायची, म्हणजे माझा स्वतःचा नेट कॅफे पण होता, काही दिवस मी नेट कॅफे पण चालवला, त्याच्यामुळे बसायची सवय होती मला एका ठिकाणी.
हम्म हम्म.
तर मी पाच पाच सहा सहा घंटे एका ठिकाणी बसून अभ्यास करू शकलो मी ऑन the spot. कसं नॉर्मली मुलांना कसं एमपीएससी मध्ये गेल्यास वेळ लागतो तिथं बसायला वगैरे, मध्ये अचानकपणे गेल्यावरती पाच पाच तास बसू शकत नाही. पण मला ऑलरेडी सवय होती कम्प्युटरवर बसायची, त्याच्यामुळे मी तिथे गेलो कीच पाच सहा तास अभ्यास करायला लागलो, ते मला फायदा झाला त्याचा.
बरोबर बरोबर. दादा तुम्ही अं, तयारी कुठं कुठं केली? पुणे सारख्या ठिकाणी केली का आपल्या इकडेच?
नाही नाही, पुण्याला मी फक्त पी एस आय दोन हजार वीसच्या इंटरव्ह्यूला गेलो होतो. पुणे मी फक्त एका वेळेस बघितले, त्या त्याच्या अगोदर कधीच पुण्याला गेलेलो नाही मी. मग माझी सर्वात जास्ती तयारी माझ्या गावामध्ये झाली कोरोनामध्ये, म्हणजे दोन हजार वीस एकोणीसच्या एंडिंगला आणि दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये मी गावात तयारी केली.
बर.
त्याच्यानंतर माझ्या पूर्व परीक्षा गावातूनच निघाल्या. फक्त काही दिवस मी क्लास लावले होते सुरुवातीला औरंगाबादला, आणि नंतर मग अं, मुख्य परीक्षा झाल्याच्या नंतर मग मी आलो ग्राउंडसाठी औरंगाबादला, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला.
बर, आणि घरची परिस्थिती कशी दादा तुमच्या?
घरची परिस्थिती सर्वसाधारण जे काही शेतकरी कुटुंबामध्ये असते, आपलं अल्पभूधारक शेतकरी म्हणजे सहा एकर रान आहे आम्हाला आणि एक जे चांगली परिस्थिती आहे म्हणजे की आपलं स्वाभिमानानं जगू शकतात, पण एक अडचणी येतच राहतात.
घरच्या परिस्थितीबद्दल काय सांगाल? हम्म.
शेतकऱ्याचं घर कसं असतंय तसं एक सर्वसाधारण शेतकऱ्याप्रमाणे होतं. मग आई वडिलांना अडचणी यायच्या पैशाच्या, पण त्यांनी मला कधी कमी पडू दिली नाही.
बरोबर आहे. तर पहिल्यांदा कोणी सांगितलं तुम्हाला की तुम्ही पी एस आय झालाय? कोणी म्हणजे तुम्ही स्वतः रिझल्ट पाहिला की कोणी फ्रेंडनं सांगितलं तुम्हाला?
आता ते कसं झालं माहितीये का, अं, वीस वीस तारखेला आमचे इंटरव्ह्यू संपणार होते आणि वीस तारखेला संपणार होते म्हणजे गेलेल्या महिन्याच्या वीस तारखेला, आणि त्या दिवशी जनरल मेरिट लिस्ट टाकत असतात, म्हणजे निकाल इंटरव्ह्यूच्या शेवटच्या दिवशी लावतात.
हम्म.
आम्हाला अपेक्षित होतं, पण त्याच्या पूर्वीच एक अनाथाची केस पडली त्याच्यावर, त्याच्यामुळे निकाल लांबत गेला आणि आम्हाला एक्झॅक्ट तारीखच माहित नव्हती निकालाची कधी आहे.
हम्म. हम्म.
ते जो अनाथाच्या केसाचा निकाल केसचा निकाल लागल्यानंतर मग आम्हाला दररोज वाटायचं निकाल आज पडन आज पडन, मग ते पुढे पुढे लांबत गेला, ते कोला आला कोला आला तसं झालं आणि अचानक एक कोला आला म्हणजे निकाल लागला.
हा.
मी झोपलेलो होतो, मग बघितलं, मी मोबाईल बघितला ओपन करून तर खूप मिस कॉल आले होते. मग म्हणलं यार नक्की निकाल लागला म्हणलं आपला. मग एक एका मुलीचा मेसेज आहे आपलं आमच्या स्टुडंटचाच एकाचा आला, सर कॉंग्रॅच्युलेशन, तुमची रँक इतकी इतकी आली, इंटरव्ह्यूला तुम्हाला सेकंड नंबरचे महाराष्ट्रात मार्क्स आहेत. म्हणजे इंटरव्ह्यूला एकदम जबरदस्त टॉपचे जवळजवळ पन्नास मुलांमध्ये मला सगळ्यात जास्त मार्क्स होते.
बर.
म्हणून ते मी हॅपी झालो की आपलं फिक्स होतं पी एस आय होणं, मला माहित होतं आपल्याला अडतीस लीड आहे, मी fix P S I exact होणारच होतो.
अरे वा.
इंटरव्ह्यूला दोन तीन मार्क टाकले तरी होणार होतो मी, पण ते इंटरव्ह्यूला मला अपेक्षित होतं की टॉपचे मार्क्स घ्यायचे होते मला पहिल्यापासून, कारण गेल्या वेळेस वीसला पण मला खूप चांगले मार्क्स पडले होते इंटरव्ह्यूला आणि ह्या वेळेस तर सेकंड रँकचे पडले मला महाराष्ट्रामध्ये.
हम्म. अगदी बरोबर. मग पी एस आय झाल्यानंतर कुठल्या कुठल्या लोकांनी सत्कार केला? अशा काही लोकांनी सत्कार केला का ज्यांना आपण मोबाईलमध्ये आणि बातम्यांमध्येच बघत होतो, भारी समजायचं त्यांना, जे लोक नंतर सत्कार करायला आले?
नाही तसं तर काही नाही, आपल्या गाव गावामधल्यांनी केला, त्याचबरोबर पाहुण्याच्या वगैरे केला, त्याच्यानंतर शिक्षकांनी वगैरे केला, पण असं काही मोठ्या व्यक्तीनं काही मी गेलोच नाही सर अजून पण मी एखाद्या व्यक्तीपाशी.
हम्म.
जानकर साहेबांची संपर्क साधला होता त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पण सध्या ते बिझी आहेत इलेक्शनच्या ड्युटीमध्ये, आपलं सॉरी इलेक्शनच्या याच्यामध्ये ड्युटी नाही त्यांना, कशाला ड्युटी.
हम्म. अगदी बरोबर. आई वडिलांचा कसा आनंद होता? आई वडिलांना काय वाटलं बरं? प्रत्येक जे पण लोक येतात ना आमच्यासोबत चर्चा करायला, त्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तर घडलेलं असतं.
हा हा हम्म.
आधी आधीची परिस्थिती खूप वेगळी असते, सगळे बोलतात, टोमणे मारतात, नंतर लागल्यानंतरची परिस्थिती खूप वेगळी होते, नातेवाईकांचं, मित्राचं, असं काय बदल तुमच्या आयुष्यात?
हा. आता माझं कसं झालं, चौदा मार्चला माझा पी एस आयचा इंटरव्ह्यू होता आणि आठ साडेआठला इंटरव्ह्यू होता आणि गावाकडं आठलाच टाकून दिला हा पी एस I झाला, म्हणजे व्हायच्या आधीच पी एस आयचं माझे डायरेक्ट स्टेटस ठेवले सर्व गावानं. मला प्रेशर आलं होतं, खूप प्रेशर आलं, पण त्याच दिवशी योगायोगानं किंवा देवाच्या कृपेनं माझं प्रेशर म्हणजे भयंकर प्रेशर.
हम्म.
विचार करा, जर पी एस आयचा निकाल यायच्या आधीच जर सर्व गावानं स्टेटस ठेवलं तर प्रेशर येणारच ना की आपल्याला आता रिझल्ट जर नाही आला तर आपल्याला किती लोक म्हणतील की हा फेकू लागला किंवा काही पण म्हणतील ना. पण देवानं मला काय केलं, ते तलाट्यामध्ये माझा त्याच दिवशी तलाठीचा एनटीसी प्रवर्गातून मी प्रथम आलो होतो जळगावमध्ये, त्याच दिवशी निकाल आला माझा.
बरोबर आहे.
आणि मग त्याच्यामुळे कसं झालं, ते आनंद जो होता तो त्याच दिवशी अर्धा आनंद मिळाला.
बर बर. हम्म.
म्हणजे घरच्यांना एक वाटलं की सिक्युअर जॉब मिळाली, आता काय पी एस आयचा आला तर चांगलंच आहे, नाही आला तरी एक जॉब झाली आता मला.
हम्म.
म्हणून आमच्या घरचे चौदा तारखेलाच खुश झाले होते गेलेल्या. म्हणून तेवढं काय असं पी एस I आला निकाल तर आनंद झाला, पण एक दोन स्टेप मध्ये आनंद झाला.
हम्म. हम्म.
तलाठीचा अर्धा आनंद आणि पी एस I झाल्यास अर्धा आनंद.
हम्म.
असा अचानक स्टॉक लागला नाही आम्हाला पी एस आयचा, कारण ऑलरेडी निकाल आलेला होता माझा तलाठीचा.
हम्म. अगदी बरोबर आहे. मग तलाठी आणि पी एस I या दोन्हीमध्ये तुम्ही पी एस I select केलं.
हा, पी एस आयच करायचं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय समजा, कारण त्यावेळेस निकाल पी एस आयचा लागला नव्हता ना, मग ते रिस्क घेऊ शकत नाही. जर ऑलरेडी पी एस आयचा निकाल असला तर मग मी आपल्या समाजाच्या एका मुलाला जागा सोडली असती. पण ते कसं झालं, निकाल लांबल्यामुळे मला करता आलं नाही, कारण कधी काय होईल आधीच ऑलरेडी माझ्या S T I, excise sub inspector, राज्यसेवेच्या post थोडे दोन दोन तीन तीन मार्क्स होऊन गेल्या, त्याच्यामुळे मला विश्वास नव्हता तसं होईल म्हणून.
हम्म. दादा मला एक विचारायचं बरं का, पर्सनल आहे.
हा
अं, म्हणजे बघा आता मी बऱ्याच लोकांना आपण लाईव्ह घेतो या ठिकाणी, बऱ्याच जणांचा विषय काय असतो माहिती का, पैसा कमवणं हा खूप मोठा अं, म्हणजे हेतू असतो.
हा
आज पी एस I आणि तलाठीचा विचार केला तर तलाठी झाला असता तर तुम्ही जास्त पैसे कमवले असते पी एस I पेक्षा, पण तरी पण देखील पी एस I तुम्ही निवडताय, तर मागचं काय आहे?
हा हा. नाही नाही, पैशाचं पैशाचे पी एस I ला पगार जास्त असती, कारण की आपलं जे काय आपलं ग्रुप बी ची पोस्ट आहे पी एस I आणि ग्रुप सी ची आहे तलाठी, म्हणून जर आपण विचार केला तर ग्रुप बी जास्ती फायद्याची आहे ना.
पैसा कमवणं हा हेतू नाही.
आणि जर भ्रष्टाचाराचा विचार केला त्याची काय मला तेवढी म्हणजे मी त्या गोष्टीसाठी आलोच नाही याच्यामध्ये. आणि हे रिअलिटी आहे, कारण मला इकडे क्लासेस वगैरे माझे चालू होते, बॅचेस वगैरे, त्याच्यातून मला चांगला पैसा येत होता. युट्यूबला आहे माझे दहा हजार सबस्क्रायबर आहे, तिकडे बी सत्तावीस हजार आहेत.
हम्म.
ह्याला बॅच बॅच मध्ये माझे जवळजवळ तीन हजार प्लस ऍडमिशन होते. त्याच्यामुळे पैशाचं तेवढं काय मला वाटत नाही, आणि इतर मार्गाने पैसा कमवता येतो, त्याच्यासाठी भ्रष्टाचारच करावा असं काही गरज नाहीये.
हम्म. हम्म. अगदी बरोबर.
हा
म्हणजे जे लोक आहेत ना स्पर्धा परीक्षा करताना अं, खूप असे अं, सोज्वळ असतात आणि स्पर्धा परीक्षेनंतर ज्यांच्या म्हणजे असं डोक्यात असते की बाबा आता एखादं खोरं घ्यावं आणि खोऱ्यानं पैसे वाढावेत, असे पण मी बघितले.
हा. नाही, तर कसं आहे माहितीये का, आता आमच्या विहिरीचे काम होते, मनरेगाचे काम होते, तर माझ्या वडिलांना दररोज जायला जायला लागायचं तिथं एक एक सही घेण्यासाठी त्या मास्टर हॉलवर, मास्टर म्हणून असते तिथं सही घ्यावं लागते.
पर्सनली दोन्ही बरोबर.
मग ते मंजूर होण्यासाठी खूप जास्ती भ्रष्टाचाराचा सामना केला आम्ही.
हम्म.
म्हणजे मला वाटायचं की अरे चुकीची गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे, म्हणून मी स्वतः तर करणं शक्यच नाही, कारण मी त्याच्या स्वतः जळाजळलेले आहेत ना, ते सोसलंय, त्याच्यामुळे मी स्वतः करू शकत नाही आणि करायची गरज पण नाहीये.
बरोबर.
माझ्याकडे इतर मार्ग आहेत पैसे जर कमवायचे असले तर.
चांगल्या मार्गाने पैसा कमवता येत असून कशाला वाईट मार्गाचा अवलंब करायचा?
दादा मला एक विचारायचं बरं का, आपल्या बीड, परभणी आणि मराठवाड्यातल्या पोरांना खूप कमी समजलं जातं.
हम्म.
विशेषतः मराठवाड्यातले जे पोरं आहेत ना सगळ्या समाजात, त्यांनी स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी काय सांगाल?
हा हा.
मराठवाडा म्हणून जे एक आपला न्यूनगंड असतो ना आपल्या इकडच्या पोरांचा, पुणे मुंबईला राहतात, औरंगाबादला राहतात, सगळीकडे नगरला, अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
हा. हम्म. आणि का ढ कुणीच नसते किंवा एखादा विशिष्ट प्रदेशामधील व्यक्ती मान्य आहे की आपला लिटरसी रेट म्हणजे परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, लिटरसी रेट ऍक्च्युली त्यांचा गडचिरोलीपेक्षा आपला लिटरसी रेट म्हणजे परभणी जालन्याचा जो लिटरसी रेट आहे माझ्या माहितीस तो तो गडचिरोलीपेक्षा कमी आहे. म्हणून ऍक्सेप्ट करा की आपला हाय शिक्षणाच्या बाबतीत थोडंसं मागासले पण आहे, पण ह्याचा अर्थ असा होत नाही की एमपीएससी मध्ये आपण एखाद्या मोठ्या पोस्टवर जाऊ शकत नाही.
तुम्ही
कारण माझं स्वतःच उदाहरण सांगतो, मी नववीला फेल झालेलो आहे, नववीला एक वेळेस गॅप घेतलेला आहे. माझा मामा माझा मामा पी एस I Kartik Turner दहावीला नापास झालेला आहे.
बर
भाऊसाहेब जाधव बीडचे आहेत, आता माझ्यासोबत लाईव्ह आलते आता इथं, ते पण बारावीला नापास झालेले आहेत.
बर
त्याच्यानंतर प्रीतम सर म्हणून आहेत, कुंद्रे कंद्रे काहीतरी प्रीतम सर आहेत, ते पण बारावीला नापास झाले होते. माझे काका पी एस I A P आहेत सध्या, ज्ञानोबा मुलगीर, ते दहावीला नापास झालेले होते. म्हणजे असं काहीच नाहीये की आपण ढ आहेत किंवा ह्या ह्या भागातून आलेलो आहेत, असा प्रश्नच नाहीये. आपण अभ्यास केला तर शंभर टक्के आपल्याला पोस्ट मिळते. आणि ऍक्च्युली मध्ये एमपीएससी मध्ये तर असे तसेच पोरं म्हणजे ज्यांना कधी लहानपणी जास्ती काही येत नव्हतं क्लासमध्ये, बॅक बेंचर्स, असेच एमपीएससी मध्ये टॉप करतात सहसा. म्हणजे पीएसआयच्या बाबतीत तर तसंच आहे, म्हणजे फेल झाल्याची सर्वाधिक जॉईनिंग पोस्ट कोणती मिळत असेल तरी म्हणजे पीएसआय. आणि इतर पोस्टवर पण चांगले मुलं आहेत ज्यांना की दहावीला बारावीला कमी मार्क्स आहेत किंवा मराठवाड्यामधले मुलं आहेत. हा फक्त एवढा आहे की प्रमाण थोडं कमी आहे. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यासारखं ठिकाण जे आहे की ते बालेकिल्ला एमपीएससीचा, मग तिथले जे काही जवळपासचे एरियामधले मुलं आहेत त्यांचे संपर्कात राहतात किंवा कनेक्टिव्हिटी असेल किंवा माहिती असेल तर त्यांना जास्ती मिळते. पण आता आत्ताच्या काळामध्ये आता माझ्याच शेजारी बघा, आमच्या महातपुरी गाव आहे तिथंच धारासूर आहे आणि कानेगाव आहे, त्या दोन्ही गावामधले आम्ही शेजारी शेजारी दोघ जण पी एस I या वर्षी झालात, म्हणून मराठवाड्यात पण प्रमाण वाढत आहे. म्हणजे मला विचार करा, जर शेजारी गावातले दोघ जण एका वर्षात पी एस I झाले म्हणजे आपल्या इकडे पण असं नाही की आपण खूप मागासलेले आहेत. सध्या एमपीएससी मध्ये निकाल येण्याचं प्रमाण मराठवाड्यातलं सुद्धा वाढत आहे.
बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर.
आणि पॉझिटिव्ह राहायचं, दुसरं काही नाही. आणि हा हम्म अजून काही प्रश्न?
मला मला तुमच्या आयुष्यामध्ये असं कधी वाटलं होतं का? तुम्हाला असं कधी वाटलं होतं का तयारी करताना की बाबा होणार नाही किंवा खूपच अडचण वाटत होती, खूपच प्रेशर होत, कधी झालं नाही कधी असं?
नाही नाही, मला होणार, मी कॉन्फिडंट होतो, मला कधीच नाही वाटलं मला होणार आहे, फिक्स माहित होतं. फक्त टॉप मध्ये येणार आहे का नाही ह्याच्यासाठी मी रडायचो. मला फिक्स माहित होतं मी पी एस I होणार आहे, माझी पोस्ट निघणार आहे, पण मला टॉप मध्ये यायचे म्हणून मी रडायचो काही वेळेस.
हम्म.
<laughs> मग माझी इच्छा होती फर्स्ट अटेम्प्ट मध्ये टॉपला यायची, पण ते इंजुरी झाली मला त्याच वेळेस वीसला, नसता माझा चांगले मार्क्स होते.
अगदी बरोबर.
मुख्य परीक्षेला चारशे पैकी तीनशे मार्क्स होते मला. सेकंड नंबरच्या रँकवाल्या मुला इतके वीसला मार्क्स होते मला दोन हजार ते, त्याच्यामुळे मी दुःखी झालो होतो. पण मला माहित होतं मी पी एस आय तर होणारच आहे.
अगदी बरोबर.
कॉन्फिडन्स खूप जास्ती होता आणि कॉन्फिडन्स पाहिजे.
बरेच जण बरोबर आहे. आता इथं बरेच जण आपल्याला कमेंट करतात बरं का, बुक लिस्ट शेअर करा, बुक लिस्ट. असे कुठली एखादी परफेक्ट बुक लिस्ट आहे का बरं त्यांना तुम्ही सांगू शकता की हे वाचा?
हा हा. नाही नाही. हा, तर कसं आहे माहितीये का, बुक काही असे बुक आहेत की जनरल समजा एका विषयासाठी, जसं दीप दीपस्तंभचं एक बुक आहे भूगोलसाठी, सौदी सरांचं आहे, दोन्हीपैकी कोणतंही घेतलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. हिस्ट्रीसाठी महाराष्ट्राच्या गाठाळ एक आहे, त्याच्यानंतर कठारे आहे, दोन्हीपैकी कोणतंही घेऊ शकतात. हिस्ट्रीसाठी अजून समाधान महाजन सरांचं आहे, ते पण चांगलं आहे. एका आता जे काही जनरल तुम्ही काय करा माहितीये का, एका एका विषयाचं नाव, ऍटलीस्ट सात विषय आहेत, सात विषयाचं नाव टाकायचे आणि जे काही सक्सेस झालेले मुलं आहेत त्यांच्याकडून लिहून घ्यायचं, प्रत्येकाकडून बुक लिस्ट लिहून घ्यायची, त्याच्यात सर्वाधिक सर्वाधिक कोणत्या सरांचं बुक येतं ते बघायचं आणि त्याला सिलेक्ट करायचं. पण मी सांगन ज्यांनी कोणतेच बुक घेतले नाही त्यांच्यासाठी जर बुक लिस्ट सांगायची झाली माझी, तर मी सांगेन की इतिहाससाठी महाराष्ट्राचा इतिहास गाठाळ, भारताचा इतिहास जर आधुनिक भारताचा म्हणलं तर कोळंबे सरचं बुक आहे. त्याच्यानंतर पॉलिटीचं जर म्हणलं तर Kolambe sir, economics Kolambe sir, जॉग्राफीसाठी Saudi sir, त्याच्यानंतर विज्ञानसाठी सचिन भस्के आणि स्टेट बोर्ड वाचायचं, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्तेसाठी सचिन ढवळे सर, आणि चालू घडामोडीसाठी पृथ्वी परिक्रमा मासिक किंवा मग सिम्प्लिफाईडचं एअर बुक वापरू शकतात किंवा तिमाही वापरू शकतात.
अगदी बरोबर दादा, तुम्ही आम्हाला इथं वेळ दिला बात का, त्याच्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. नेहमीच या ठिकाणी लाईव्ह येऊन आमच्या सगळ्या पोरांना मार्गदर्शन करत राहा.
आपल्या
आणि माझी तर अशी इच्छा आहे, सगळ्यांनाच करा, आपल्या काय सगळ्यांनाच करा, सगळ्याच गोरगरीब शेतकऱ्याच्या पोरांना.
आपल्या माझ्या सगळ्यांना, हा, ते ते सगळे आपलेच असं म्हणायचं मला.
हो नाही, इथे जास्त का दोन कोटी धनगर येते, जे धनगर समाजाचे जास्त लोक आहेत, त्याच्यापेक्षा इतर ओबीसी पण आहेत खूप.
नाही नाही, ओबीसी बी आपले सर्वांनाच, हा हो, जे तुमचे म्हणलात ना ते माझे बी आहेत असं म्हणायचे मला.
आणि जर तुमचा फायदा सगळ्या शेतकरी
आपला म्हणजे फिक्स धनगर समाज असं नाही म्हणायचं मला, जे तुमचे आहेत ते माझे बी आहेत सर्व काही, जे ज्यांचा उल्लेख केला ते असं म्हणायचं होतं मला.
हम्म. अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. सगळ्यांनाच आपण मदत करत राहा. आणि तुमच्याकडे बघून तर मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठी पोस्ट तुम्ही मिळवा, माझं म्हणणं आहे. तुमचा कॉन्फिडन्स बघून मला पण आनंद झाला.
नाही ना, राज्यसेवा
आमच्या सगळ्या इथल्या पोरांना पण वाटतं आपण होऊ शकतो.
हो ना हो ना, होईल तेवढं मोठी पोस्ट मिळवायचा प्रयत्न करा. कारण मी स्वतः तीन राज्यसेवा मेन्स दिल्या, पी एस आयच्या ग्राउंड मला मेन्स वर लक्ष देता आलं नाही. नसता त्या डीवायएसपी डीसी या कधी चांगल्या पोस्ट असतात, आणि तीन मेन्स देऊन सुद्धा मला ह्या कुठंतरी पीएसआयच्या ग्राउंड मुळे मला नाविलाजानं काहीच करता आलं नाही. नसता मला तीन चार महिने जरी वेळ भेटला असला तर मला काही तीस एक मार्क्स जास्ती घ्यायचं काम होतं. म्हणजे सहा ते किती पेपर असतात, दीडशे दीडशे तीनशे तीनशे सहाशे मार्क्सचे पेपर असतात ते बाकीचे जीएसचे, त्याच्यामध्ये पंधरा वीस मार्क्स इझिली कव्हर झाले असते माझे.
अगदी बरोबर आहे. वा, बरेच जण कमेंट करतात नाही, याच्यापेक्षा मोठं व्हा दादा तुम्ही, आणि मोठं होऊनही आमच्यासोबत कायम संपर्कात राहा.
म्हणून मोठं स्वप्न बघत जा.
फोन उचलत जा असं बरेच जण म्हणतात, कमेंट करतात. एका दादाने कमेंट केली की दादा फोन उचलत नाही.
हा नाही उचलतो, पण आता कसं आहे, चार पाच दिवस झालं खूप जास्ती थकून गेलो, इकडे बोलवतात तिकडे बोलवतात, लई लई जास्त असं म्हणजे विकनेस आल्यासारखं झालं होतं मला थोडं.
अगदी बरोबर आहे. हा ठीक आहे दादा, कसं आहे आता
हा आणि मग मी हो ना, मी इंस्टाला होईल तेवढं कोणाचा काही प्रश्न असला की, आणि दुसरी गोष्ट मेन गोष्ट सांगतो की आपली जी लिंक आहे, माझ्या जी काही प्रोफाईल आहे त्याच्या बायोमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये मी गायडन्स फ्रीमध्ये करत असतो मुलांना.
सगळेजण सत्कारासाठी बोलवतात.
मग ते गायडन्स घ्यायचं असेल तर ती लिंक जॉईन केली की तुम्हाला सर्वांना एक एकदाच मला म्हणजे समजा मी बुक लिस्ट टाकली तर त्या टेलिग्रामचं माझं चॅनल आहे एमपीएससी स्टडी प्लॅन म्हणून, तिथं आपण डेली टार्गेट देतो की हे हे आज वाचायचं, उद्या हे वाचायचं, रिव्हिजन कधी द्यायचं, मी पूर्णपणे ती माहिती टाकत असतो दिवसाची, म्हणजे दर दिवसाची पूर्ण माहिती, हा हा टॉपिक ह्या विषयाचा हा टॉपिक वाचायचा, इतक्या डिटेलमध्ये मी माहिती देतो. म्हणजे पर्सनल प्रत्येकाला माहिती देण्याऐवजी मी एक चॅनलच तयार केले, जवळजवळ साडेसहा हजार विद्यार्थी आहेत त्या चॅनलमध्ये. बाकीचे एक स्पर्धाशाही अकॅडमी आहे त्याच्यामध्ये सव्वीस हजार आहेत, आणि ते युट्यूबला ती स्पर्धाशाही अकॅडमी दहा हजार सबस्क्रायबर्स आहेत.
खूप छान दादा, अशाच प्रकारे तुम्ही मार्गदर्शन करत राहा, याच्यापेक्षा मोठं यश मिळवत राहा. परत एकदा आमच्या सगळ्यांकडून तुमचं मी मनापासून अं, स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
हा हो सर, आणि तुम्ही पण मला तुम्ही पण इथं बोलण्याची संधी दिली सर, त्याच्याबद्दल मी एकदम आभारी आहे मी तुमचा.
Thank you. दोनच मिनिट. Welcome welcome दादा. इथं खूप सारे लोक कमेंट करतायत, एक पाच मिनिट थांबूयात, जर कुणाचं असेल काय कमेंट तर ते घेऊयात आणि आपण थांबूयात.
हो सर, हो sir, P S I Rakesh sir असं, हा सर आपल्या लाईव्ह मध्ये sir P S I Rakesh sir आहे, त्याच्यानंतर आपल्या P S I Geeta Hake madam आहे, त्याच्यानंतर जाधव सर, खूप सारे पी एस I वाले सुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये, P S I Sachin Dhaygude sir सुद्धा आहेत आपले, त्याच्यानंतर बरेच जण आहेत पी एस I वाले.
जर कुणाला काही विचारायचं असेल
आता दोन हजार एकवीस ला सिलेक्शन झालेले, त्यांना पण कॉंग्रॅच्युलेशन, जे काही पी एस I वाले आपले जॉईन आहेत त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. सगळ्यांना आपण लाईव्ह घेणार आहोत. बरेच लोकांचा संपर्क माझ्याशी झाला नाही, तुमचा झालता, त्यामुळे म्हटलं थोडी चर्चा करावी. किती लोकांचं एनटीसी मधले किती लोकांचं झाले सिलेक्शन याच्यामध्ये?
तीनशे अठ्याहत्तर
तीनशे अठ्ठ्याहत्तर लोकांचं.
आणि काही जण दोन हजार वीस, हा आणि काही जण वेटिंग लिस्ट मध्ये दोन हजार वीस चे आले. जसं आता या गीता हाके मॅडम दोन हजार एकवीस आपल्या समाजासाठी एक जागा म्हणजे ऑप्टिंग आउट केल्यामुळे एका विद्यार्थ्याला त्यांच्यामुळे संधी मिळाली आता दोन हजार एकवीस ला. बरेच जण.
बरोबर बरोबर.
हम्म.
एक जणांना टाकलं की सर भेटायला कुठे जावं लागेल,
काय झालं?
भेटायला कुठे यावं लागेल असं एक जणांना टाकलं इथं.
अं, संभाजीनगरला असतो मी. त्याच्यानंतर आता सध्या गावाकडे आहे गंगाखेडमध्ये.
ठीक आहे. खूप सारे लोकांचे येत आहेत कमेंट, सगळेजण तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन देत आहेत, सगळ्यांचे आभार. आणि जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर त्यांचं पर्सनल पेजला मी त्यांना टॅग करतो, तर तुम्ही मेसेज करू शकता किंवा त्यांच्या टेलिग्रामला पण त्यांनी सांगितलं तर तुम्ही मेसेज करू शकता.
हो. हा, टेलिग्रामला.
thank you दादा, तुमचं मनापासून आभार.
हो, ज्यांना गायडन्स पाहिजे ते लिंक जॉईन करू शकतात. आपल्या ह्याच्यामध्ये लिंक आहे, बायो मध्ये लिंक दिलेली आहे माझी एमपीएससी स्टडी प्लॅन म्हणून. तिथं आपण डेली टार्गेट टाकत असतो, अभ्यास कसा करायचा, काय नाही, कोणते टॉपिक वाचायचे वगैरे.
बरोबर आहे.
चालतंय सर, मग संपवायचं का सेशन का काही प्रश्न असतील तर विचारू शकतात, असं काही नाही, मला गडबड नाही.
हो हो, thank you.
म्हणजे पूर्ण अजून जर तुम्हाला काही फायदा होत असेल तर प्रश्न असतील तर विचारू शकता. समजा काही माझी गडबड नाही आहे काही सर.
खूप सारे लोक करतात, खूप सारे लोक करतायत कमेंट.
धन्यवाद मयूर सर.
खूप सारे एमपीएससी एमपीएससी ची सुरुवात कशी करावी असं एक जणांना प्रश्न विचारला, पण आता तो तेवढा वेळ नाही सांगण्यासाठी आपल्याला.
हा, नाही पण करायचे असते ते हा एमपीएससी ची सुरुवात करायची असली तर आधी प्रश्नपत्रिका, क्वेश्चन पेपर वगैरे बघून घ्या.
संभाजीनगर मध्ये कुठे राहतात असं एक जण.
आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला त्या पोस्टमध्ये इंटरेस्ट असेल तरच या, असं कोणी म्हणलंय म्हणून येऊ नका. स्वतःची इच्छा असेल तर या, त्या पोस्ट बद्दल पुरेशी माहिती घ्या आणि त्याच्यात इंटरेस्ट निर्माण करा. नंतर क्वेश्चन पेपर, सिलेबस बघून घ्या आणि सुरुवात करा. पॉझिटिव्ह राहण्यासाठी तुम्ही कोणत्या उद्देशानं, तुम्ही जर योग्य उद्देशाने एमपीएससी एंट्री मारली असेल, असे भटकत आलेले नसताल तर तुम्हाला इंटरेस्ट निर्माण होईल.
बरोबर आहे, बरोबर
स्वयंप्रेरणेने जर इथं आला असतात तर तुम्हाला कधीच बोर होणार नाही. पण कोणी सांगितलंय किंवा असं प्रवाहात वाहून आल्यासारखं, मेंढरासारखं जर आलात तुम्ही तर तुम्हाला मग ते एमपीएससी मॅच होणार नाही. मग तुम्हाला बोर होणार, तुम्हाला चहा प्यायला जावं वाटणार, मन रमणार नाही. पण तुम्ही जर स्वतःच्या प्रेरणेने इथं आलेला असतात एमपीएससी करायला, खरंच मोठ्या उद्देशानं काहीतरी ध्येय घेऊन आला असताल तर तुम्हाला बोर होणार नाही एमपीएससी. जे असे मेंढरासारखे आले मग त्यांना बोर होते. तुम्ही कोणत्या उद्देशाने त्या पोस्ट बद्दल माहिती घेणं, का व्हायचंय, आपली परिस्थिती वगैरे या सर्व गोष्टीचा विचार करून एमपीएससी मध्ये आलेला विद्यार्थी मन त्याचं रमतंय तिथं अभ्यासामध्ये. संभाजीनगर मध्ये अं, नाग नारळीबाग.
बरोबर. चालते दादा, मग आपण एंड करूयात.
चालतंय चालतंय सर,
Thank you दादा.
welcome sir, welcome.